बीडमधील Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना अटक व्हावी यासाठी मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक झालेत. बुधवारी ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केलंय. आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. देशमुख हत्या प्रकरणात 7 आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यातील 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली असली तरी उर्वरित 3 आरोपी अद्याप फरार आहेत. घटनेला 22 दिवस उलटून देखील आरोपी सापडले नसल्याने नागरिकांनी हे जलसमाधी आंदोलन केले. या आंदोलनामध्ये पुरुषांसह महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. तब्बल तासभर चाललेल्या आंदोलनाला पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी भेट दिल्यानंतर गावकऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतले. यावेळी पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांच्याकडे आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
वाल्मिक करायला मुख्यमंत्री करा म्हणजे तो मारीन माणसं.
काय जगून बी उपयोग नाही.
वेळ देतो.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून आणि आम्हाला मध्ये नेऊन टाका.
आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
सांगा ते.
महाजनला काय केलं शासनानं बडतर्फ केलं, प्रमोशन दिलं.
सगळ्याचा रोष फक्त महाजनवर.
हो हो.
त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली?
पाटील बी आहे, पाटील
पाटील तर निलंबित केलेले.
बडतर्फ करा, बडतर्फ.
आरोपीला तात्काळ अटक करा.
तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली. महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे 100% एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले 3 आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
सर, 10 दिवसाचं आपण सांगितलं होतं की 10 दिवसामध्ये
10 दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की 10च्या आत पण येऊ शकते. आपला जो एफर्ट आहे 100% चालू आहे. माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी पूर्ण टीम. देखो, सध्या तपास CID कडे आहे. त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे, कोणता तपास, त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही. पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीड पोलीसचा आहे, बाकीचे उरलेले 3 आरोपी अटक. नाही, आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना. आता गावच्या लेवलवर RCP तिथे आहे 24/7 आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण दिलेलं आहे.
SIT
मागणी जी आहे
SITचा सुद्धा शासनाने GR काढलेला आहे. ते बसवराज तेली सर आहे, ते IPS officer आहे, DIG रँकचे, त्यांना SITचे प्रमुख शासनाने GR काढून केले. न्यायालय परिसरमध्ये काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉ अँड ऑर्डर इथे होऊ नये.
त्यांच्यावरती काय कारवाई होईल?
तो आपल्या पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून पूर्ण न्यायालयांची प्रोसिजर चांगल्या प्रकारे पार पडली.
हिंदी.